हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझं हे देवघर खालच्या बाजूला होतं, तर असं मी छान टेबलावर विराजमान केलेलं आहे देवघर. तर काही अशी देवघराची <laughs> कायापालट झालेली आहे एका मताने तरी, कारण की खाली खूप धूळ कचरा अशी उडत होती आणि सतत देवपूजा करताना मला एकदम खूप वेगळंच वाटायचं. तर अशा प्रकारे देव आज नवरात्रीचा पहिला दिवस छान असे देव मस्त असे उजळून घेतलेले आहेत. असे लख्ख देव झाले की म्हणजे देवपूजा करायला एकदम भन्नाट आणि छान मज्जा येते. तर देव असे छान उजळून झालेले आहेत. पंखाही चाललाय स्लो आणि पुष्कळ गरम होत आहे. तर हे श्रीयंत्र मी हे दहिवडकर सरांकडून घेतलेलं आहे, जे कल्याण वेस्टला त्यांचं शॉप आहे. मी कमेंटमध्ये नक्कीच त्यांचा मी ॲड्रेस देईल जर कोणाला हवं असेल तर. आणि ही गजलक्ष्मी खूप अशी सुंदर खूप छान आहे, एकदम रेखीव. तर स्वामींना बघा असा छानसा फोटो मी मस्तपैकी पुसून अष्टगंध आणि कुंकू लावलेला आहे. किती भारी वाटतोय ना. आणि आपली लक्ष्मी माता खूप छान प्रसन्न वाटतं असं जेव्हा देवघर आपलं छान उजळून निघतं आणि विराजमान केलेलं आहे. आणि हे आहेत विष्णू भगवान, त्यांचंही मी एकदम छान फोटो पुसून छान अष्टगंध लावलेला आहे. पहिला हे देवघरामध्ये फोटो ठेवून झाल्यानंतर ना मग मी दीप प्रज्वलित करून घेते, कारण की का खूप वेळा असं होतं की हात बोट लागलं जातं, त्याच्यामुळे मग दीप प्रज्वलित करून घेतल्यानंतर ना मी सगळ्या देवांची स्थापना करून घेते. आणि छान असा दीप प्रज्वलित मस्त झालेला आहे. आणि आज करायचा आहे म्हणजे नऊ दिवसाचे जे आपलं नवरात्रीचा सण चालू आहे, तर त्यासाठी मला नऊ दिवसाचा अखंड दीप जाळायचा आहे. तर सगळेच करत असतील. तर अशी गणपतीची स्थापना केली आणि विष्णू भगवानांची ही स्थापना केली. ही जी आहे लक्ष्मीची आपलं, तर देवीचा असा नारळ छान असं मळवट भरायचा आहे मला. तर मी अष्टगंध आणि हळद मिक्स करून अशी पेस्ट तयार केली आणि छान असा नारळावर मस्तपैकी एकदम हळदीचा लेप लावून मळवट भरून छान कुंकवाचा असा छान प्रकारे टिळा दिला. तो नंतर न पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवेन. असं एकदम छान नारळ सजवल्यानंतर ना खूप भारी वाटतं आणि मन प्रसन्न आणि आपला कळसही पुष्कळ सुंदर वाटतो. बघा किती छान वाटत आहे. तर असे छान नागवेलीचे पाच पानं ठेवून मी नारळ असा अर्पण केलेला आहे, म्हणजे असा ठेवलेला आहे.
बघा किती सुंदर आणि छान वाटतं. त्यामध्ये मी पाणी, हळद, कुंकू, सुपारी आणि पैसा या सगळ्या गोष्टी घालून असा कलश छान तयार केलेला आहे. आणि आता करायचा आहे जो म्हणजे आपल्याला नवरात्रीचा जो नऊ दिवसाचा अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी मी असे हे तांदूळ घेतले आहेत. त्या तांदळावर आपल्याला अष्टदल कमल असं काढायचं आहे. तर अष्टदल कमल हे अशा प्रकारे काढलं जातं. चारही बाजूला चार रेषा ओढून परत त्याच्या बाजूला दोन अशा आडव्या रेषा ओढून अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. तर माझा प्रयत्न चालू आहे की लवकर लवकर करायचा. थोडासा व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी थोडासा फास्ट घेतलेला आहे. तर असं छान अष्टदल काढून झाल्यानंतर ना आपल्याला त्याच्यावर हळद कुंकू हे देखील वाहून घ्यायचं आहे. कारण की अष्टदल कमळच काढून त्याच्यावर आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर बघा असं मस्त <laughs> छान प्रकारे अष्टदल कमल झालेलं आहे. तर हे इथं असं झालंय, हे असं झालंय, हे माझं <laughs> काय काय चालू होतं. कारण की आपल्या लेडीज लोकांना एकदम परफेक्ट अशी पूजा पाहिजे. मला तर खूप अशी व्यवस्थित पूजा झालेली आवडते. तर असा दिवा जो अखंड दिवा मी एकदम प्रज्वलित केलेला आहे. आणि दरवर्षी मी हाच दिवा प्रज्वलित करते. हा माझ्या आईने दिवा मला घेऊन दिलेला आहे. तर दिव्याला आपल्याला दोन्ही हात असे नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. ए देवी माता, माझ्या घरात तू जो अखंड वास ठेव आणि नवरात्रीच्या नऊ दिवस मी तुझं माझ्या घरात आगमन केलेलं आहे. तर अशी छानसा दिवा प्रज्वलित करून देवघर छान असं उजळून आरती करून झाली. <laughs> आणि आता तुम्हाला वाटलं की आरती करून झाल्यावर कुठं निघाला, तर एक महत्त्वाचं काम आहे त्यासाठी चालले. तर मी आलेली आहे कल्याण वेशला. तर कल्याण वेशला मला आज काय घ्यायचं आहे हे तुम्हाला मी नंतर न सांगेल, सरप्राईज आहे. तर हे ओम साई भंडार यांच्याकडूनच माझ्या सगळ्या देवांचे मी ज्या मूर्त्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तर <laughs> तुम्हाला कळूनच आला असेल तरी थोड्या वेळानंतर न कळेल मी काय शॉपिंग केली आणि काय नाही. पुष्कळ अशा छान छान म्हणजे पंचधातूंच्या मूर्त्या, पितळाच्या मूर्त्या खूप छान भेटतात. मला व्हिडिओ खरं म्हणजे करायचा होता, दादा ते करही म्हणत होते, पण खरंच खरंच म्हणजे वेळच नव्हता. मला खूप घरी जायची ओढ होती, कारण की माझे काही कामं अजून बाकी होते. आणि एवढ्या भर उन्हामध्ये एवढी मी <laughs> इथं तापलेले, सकाळपासून धावपळ. आणि बघा किती सुंदर अशा मूर्त्या रेखीव पुष्कळ छान होत्या. आणि मी तुम्हाला दाखवते ह्या बाजूला बघा विठ्ठल रुक्मिणीची एवढी सुंदर मूर्ती, किती मस्त की डोका डोळ्याला एकदम आकर्षित करण्यासारखी खूप छान छान मूर्त्या होत्या. तर मी जे घ्यायचं होतं ते घेऊन घरी निघाले आणि आता तुम्हाला दाखवले तर मी काय घेतलं.
तर माझ्या देवघरामध्ये आई देवींची मूर्ती नव्हती. तुळजाभवानी आई आमची कुलदेवता आहे, तर त्यांची आज मी मूर्ती आणलेली आहे आणि त्यांच्यासाठी आणलेलं आहे कवड्यांची ही माळ. तर देवी आईंच्या मूर्तीची स्थापना मी आज माझ्या देवघरात करणार आहे. तर आज वार आहे गुरुवार आणि आपलं मस्तपैकी असं नवरात्रीचा आज पहिला दिवस <laughs> आणि हा योगायोग खरंच खूप छान जुळून आला. तर मी पहिला स्वच्छ मूर्ती अशी घासून करून घेतली आणि पहिला पाण्याने, मग नंतर ना असं दुधाने दुधाने असं मस्तपैकी छान असा अभिषेक केला. अभिषेक करताना आपल्याला श्रीसुत्तमचं स्त्री श्री सुसुत्तम आहे नित्यसेवा स्तोत्र या पुस्तकामध्ये, त्याचं पठण करत मी हे करत आहे. हा पहिला हळदीचा छान अभिषेक केला आणि मग कुंकवाचा केला. बघा किती सुंदर वाटत आहे, खरंच खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर ना आपल्याला पाण्याने अभिषेक करून आणि नंतर असा छानसा फुलाने मी छान अभिषेक केला आणि आई देवीची अशी छानशी आरती केली. आणि मग आता व्यवस्थित छान असं पाण्याने स्वच्छ धुवून आईला छान पुसून आईला मी माझ्या देवघरात विराजमान करणार आहे. तर खूप भारी वाटत होतं खरंच मला की मी आज माझ्या आईंना मी आज माझ्या घरी आणले आणि तर अशी छान स्थापना केली आणि अशी छानशी पूजा झाली आहे. तर तुम्ही पहिला बघितलं असणार की एक इथं गंमतच झाली की कळसावर मी झेंडूचं फूल वाहिलेलं होतं आणि जसा मी हा गजरा आई देवींना अर्पण केला <laughs> तेवढ्यात कळसावरचं फूल हे खाली पडलं. <laughs> आई म्हणा म्हणजे आईचीच इच्छा असावी की आता मला आज हार घाल म्हणजे गजरा घाल. तर मी असा कळसाला छान असा सुंदरसा गजरा घातलेला आहे आणि कल्याणवरून येताना छान अशी फुलं भेटली आणि गजरा भेटला, तर मी आई देवींना वाहिले आणि कळसालाही देखील मी वाहिले. तर अशी आज छान मन भरून प्रसन्न अशी पूजा झाली. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.